नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज कुठे अतिमुसळधार ते मुसळधार, तर कुठे अतिवृष्टी, कुठे हलका ते मध्यम स्वरूपाचा, तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येण्याची दाट शक्यता. महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये आज अतिवृष्टी, अतिमुसळधार, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी ढगाळ वातावरण, काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येणार आहे. तर विदर्भातील अनेक जिल्ह्यामध्ये आज अतिवृष्टी, अतिमुसळधार पाऊस आपणाला दिसून येईल. नागपूर, चंद्रपूर, वाशिम, हिंगोली, गडचिरोली या भागामध्ये आज आपणाला काही ठिकाणी अतिवृष्टी, अतिमुसळधार पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. तसेच नांदेड जिल्हा, नांदेड जिल्ह्याच्या आजूबाजूच्या परिसरातील जिल्हे या भागामध्ये आज आपणाला मुसळधार, काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, तर काही ठिकाणी अतिवृष्टीची दाट शक्यता दिसून येत आहे. तसेच कोकण विभागातील दक्षिण कोकणात आज आपणाला अतिवृष्टी, अतिमुसळधार पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. गोवा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होण्याची दाट शक्यता. रायगडमध्ये अतिमुसळधार पाऊस, तसेच मुंबईमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस, पालघरमध्ये मुसळधार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येण्याची दाट शक्यता. नाशिकच्या पश्चिम भागात आज आपणाला मुसळधार प्रकारचा पाऊस दिसून येईल. पुणे, सातारा, सांगलीच्या पश्चिम भागात, कोल्हापूरच्या पश्चिम भागात अतिमुसळधार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस, तसेच सांगली, सोलापूर, पुणे, सातारा या पूर्व भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येण्याची दाट शक्यता. तसेच धाराशिव, लातूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार ते हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. सोलापूर जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये आपणाला काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, पश्चिम भागामध्ये हलका पाऊस विरळ स्वरूपामध्ये दिसून येईल. सांगली जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता, काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता. तसेच सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ, जत तालुक्यामध्ये आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, सांगली जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता. सोलापूर जिल्ह्याच्या पूर्व भागात आज मुसळधार पावसाची शक्यता. त्यामध्ये दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, करमाळा या भागामध्ये, पंढरपूर विभागामध्ये आज काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता. मंगळवेढा, सांगोला या तालुक्यामध्ये आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस येण्याची दाट शक्यता. हा पाऊस आपणाला सकाळपासून काही ठिकाणी तर काही ठिकाणी दुपारपर्यंत, दुपारच्या नंतर दिसून येईल. दिवसभर ढगाळ वातावरण राहील आणि सायंकाळपर्यंत हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी आपणाला दिसून येऊ शकतात.
दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. आपल्या भागात पाऊस पडला की नाही ते कमेंटद्वारे कळवा. पडला नसेल तरीसुद्धा कळवा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.